आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांना उत्कृष्ट आमदार हा पुरस्कार नुकताच देण्यात आला होता. त्यानिमित्तानं धुळे परिसरातील मैत्रेय गुंतवणूकदार यांनी आमदार राहुल पाटील, कुणाल पाटील यांची सदिच्छा भेट घेत त्यांचा यथोचित सत्कार करत व विशेष अभिनंदन केले. आमदार कुणाल पाटील यांनी मैत्रेय गुंतवणूकदारांना न्याय मिळवून देण्यासाठी 2023 मध्ये विधानसभेत विशेष लक्षवेधी सूचना मांडली होती. यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार कुणाल पाटील यांनी सांगितलं की आगामी काही दिवसात मैत्रेय गुंतवणूकदार यांचे निवडक प्रतिनिधी व मैत्रेय प्रकरणातले सर्व अधिकारी यांची संयुक्तिक बैठक घेऊन मैत्रेय गुंतवणूकदारांना जोपर्यंत त्यांचे पैसे परत मिळत नाही तोपर्यंत आपण शेवटपर्यंत लढा देत राहू असं आश्वासन दिलंय. या प्रसंगी मैत्रेयचे पिंटूभाऊ दर्डा, नानासाहेब पाटील, राजेंद्र देवर, सुरेश खैरनार, सदानंद कोठावदे, उषा पाटील, छाया कासार, चित्रा कासार, दिलीप शिंदे, अमृत शिंदे, हरगोविंद गुप्ता यांच्यासह धुळे परिसरातील मैत्रेय गुंतवणूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.
आज मैत्री ठेवीदारांची सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आज सत्काराच्या निमित्ताने मला भेटले. मैत्रीचा एक फार मोठा विषय त्या ठिकाणी आहे. जवळपास 2-2.5 कोटी ठेवीदारांचे पैसे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मैत्रीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि हे पैसे जवळपास 2800 कोटी रुपये त्या ठिकाणी लहान लहान ठेवीदारांचे, ज्या लोकांनी स्वतःच्या कष्टाने, घामाने रक्त गाळून त्या ठिकाणी पैसा कमवला होता, तो पैसा त्या ठिकाणी गुंतवला होता आणि हा पैसा मिळवून देणं हे राज्य सरकारची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे विधानसभेमध्ये सुद्धा आपण याच्यावरती फार मोठा आवाज उठवला होता आणि शासन दरबारी आपण वारंवार पाठपुरावा करतोय. आणि मैत्रीच्या सर्व ठेवीदारांना माझा या ठिकाणी शब्द असेल की जोपर्यंत मैत्रीच्या प्रत्येक ठेवीदाराचा एक एक रुपया त्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा बंद होणार नाही. हे पैसे 100% मैत्री.